आणि येणाऱ्या
चला, काय चाललंय?
अरे लय इतके बुम नका घालू रे.
चला, एक सेकंड वगैरे नाही, तिथं हे झालं.
चला.
बोला, काय मतदान सकाळी सकाळी पहिल्यांदा असं दिसतंय की सकाळी सकाळी मतदान केलं.
बरं, मतदानाचा तुम्ही हक्क बजाव.
नाही, दरवेळी मी सकाळीच मतदान करतो आणि हे जे निवडणूक आहे हे खूप महत्त्वाची आहे महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्राच्या बेरोजगार जे आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि ओव्हरऑल बघितलं तर भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे ज्यांनी जे महाराष्ट्रामध्ये एक लूट मचवली होती मागच्या अनेक वर्षामध्ये, म्हणून आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे की महाराष्ट्रीयन लोकांनी हे विचार करायला पाहिजे की आपल्याला भारतीय जनता पार्टीची सरकार, एकनाथ शिंदेची सरकार महाराष्ट्रामध्ये नको पाहिजे. म्हणून आमची अपेक्षा आहे की लोक खूप जबाबदारीने आपला मतदानाचा हक्क बजावतील आणि वोटिंग पर्सेंटेज जे आहे, मी सगळ्या लोकांना आवाहन करतो, 5 वर्षामध्ये एकदा हे आपलं संधी मिळते आणि महाराष्ट्राची दशा काय असणार, दिशा काय असणार हे ठरवण्यासाठी आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. घराच्या बाहेर निघा आणि 5 मिनिटंही लागत नाही हे मतदान करायला, पण ते 5 मिनिट 5 वर्ष तुमचे कसे असणार आहे हे ठरवतील.
बरं, मतविभाजनासाठी खूप सारे सगळ्याच मतदारसंघात प्रयत्न झाले.
असं आहे की शाही.
हां.
नक्की हे जे तुम्ही बघितलं असेल की माझ्या जे चुनावी हे कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्याच्यामध्ये 29 उमेदवार उभे आहे आणि मी पहिलेही सांगितलेले आहे की माझ्या विरोधात 15 उमेदवार उभे करण्यात आलेले आहे आणि त्या सगळ्यांना जे पैसे पुरवण्यात आलेले आहे इलेक्शन लढण्यासाठी ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अतुल सावे यांच्याकडून ते पैसे पुरवण्यात आलेले आहे. आणि सर्वात वाईट म्हणजे काल रात्री ज्याप्रमाणे पैशाचा पाऊस झाला, आपण मुंबईची घटना बघितली, भारतीय जनता पार्टीचे एका नेता विनोद तावडे कशा प्रकारे हॉटेलमध्ये बसून ते सगळं वाटत होते, पैसे वाटत होते, त्याच्यापेक्षा कितीही गंभीर या शहरामध्येही त्या पैशाचा.